हम सब हमारी युनियन, हमारी युनियन, सेविका मदतनीस संघाचा
हमारी ताकत. विजय असो.
विजय असो, विजय असो, विजय असो. सगळ्यांनी हात वरती करा आणि आपला राग व्यक्त करा या शासनाविषयी. करा सगळ्यांनी हात वरती. काय म्हणू, या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो. सेविका मदतनीस युनियनचा विजय असो, विजय असो, विजय असो. तर माझ्या दोन्ही भगिनींनी त्यांच्या व्यथा, आपल्या व्यथा, आपल्या सर्वांच्याच व्यथा मांडलेल्या आहेत. तर मी ताईंच्या म्हणण्यानुसार असं सांगेन की जर खरंच आपल्या शासनाने आपल्या अंगणवाडीची वेळ वाढवली आणि ती वेळ अशासाठी वाढवलेली आहे की मुलं आपण तयार करायचे आहेत, मग आपण जे मातीचे गोळे, जे बाळ आपल्याकडे मातेच्या गर्भात असल्यापासून आपल्या ताब्यात असतं ते बाळ, तेव्हापासून आपण त्या बाळाची काळजी घेतो. तर ते जन्म झाल्यानंतरही आपण त्याची सर्व देखरेख करतो, त्याचं लसीकरण करतो, त्याची सगळं व्यवस्था बघतो, आहार देतो, या सर्व गोष्टी आपण करतो आणि ते चांगलं तयार करून ते बाळ आपण जेव्हा मराठी शाळेमध्ये देतो आणि तिथे आपलं कुठंच नाव घेतलं जात नाही. म्हणजे हा भारत घडवण्याची सगळ्यात महत्त्वाची भूमिका, हा भारत देशातला पाया घडवण्याची सगळ्यात महत्त्वाची भूमिका ही आपण अंगणवाडी सेविका मदतनीस मिळून करतो आहोत. आणि शासन आपला कुठे काय विचार करतंय, म्हणजे ही सगळ्यात मूर्ख मूर्खपणाची आणि सगळ्यात मोठी दुःखद बातमी आपल्यासाठी आहे की जे सगळ्यात महत्त्वाचं काम आपण करतोय. तुम्ही बघा, जगातली सगळ्यातली सगळ्यात मोठी योजना आपण अंगणवाडी सेविका राबवतोय. लेक लाडकी योजनासारखी योजना कुणी ते सर्वांनी ते काम नाकारलं, ते आपण सक्सेस करून दाखवलं, याचा मला अभिमान आहे. मी म्हणत नाही या देशासाठी आपण काही करायला तयार आहोत, आपण आपला भारत देश प्रगतीपथावर राहण्यासाठी आपण काही करायला तयार आहोत. आपण आपल्या अंगणवाडी सेविकाच्या कर्तव्य जबाबदाऱ्या हे आपलं आवडीचं काम आहे, सेवाभावी काम आहे, ते आम्ही करत आहोत आणि करणारच. परंतु आम्ही आमचा कामाचा मोबदला शासनाने आम्हाला द्यावा हीच विनंती आज साईबाबांच्या चरणी गुरुपौर्णिमेनिमित्त मी आपल्या सर्व सेविका अंगणवाडी मदतनीच्या वतीने करते. आणि शासन जेव्हा म्हणतं की तुम्हाला मानधनी कर्मचारी, अरे कुठपर्यंत आमच्या म्हाताऱ्या बाया पन्नास रुपयापासून पगार घेत घेत अक्षरशः रिटायर झाल्या तरी त्यांना मानधनी म्हणूनच त्यांना रिटायर व्हावं लागलं. ही त्यांच्यासारखी किती किती दुःखाची गोष्ट आहे. आणि ताई म्हणल्या तसं त्यांना पेन्शन जर अजून तुम्ही व्यवस्थित लागू केलेली नाही, त्यांना जर मुलांकडे जर आपल्या दुखण्यासाठी याच्यासाठी पैसे मागावे लागत असतील तर त्यांना त्या नोकरीचा काय अभिमान असणार आहे. म्हणजे अतिशय गंभीर आणि दुःखद आणि मनाला तीव्र वेदना होतात जेव्हा आपण बघतो. आता शासन म्हणतंय की तुमचा वेळ वाढवला, तुम्ही चार वाजेपर्यंत अंगणवाडीत थांबवा. परंतु ज्या महिला विधवा आहेत, ज्या महिलांच्या वरती पूर्ण प्रपंचाची जबाबदारी आहेत, अशा महिलांनी चार वाजेपर्यंत त्या अंगणवाडीमध्ये थांबायचं. आणि कितीतरी महिला अशा आहेत का जे एक वाजेपर्यंत अंगणवाडीमध्ये थांबतात, दुपारनंतर त्या रोजानी कामाला जातात किंवा बाहेर काहीतरी पार्ट टाइम जॉब करतात. मग अशा वेळेस त्या महिलांच्या कुटुंबाचा भार सोसायचा कोणी? शासनाने सोसायचा का त्यांनी दुसऱ्यांची मुलं सांभाळायची आणि आपली मुलं रस्त्यावरती सोडून द्यायचे का, उपाशी मारायचं का? तर याला आमचा सगळ्यांचा सेविका मदतनीसांचा पूर्णपणे विरोध आहे. आज मी माझं स्वतःचं उदाहरण सांगते. आज माझा मुलगा इंजिनियर होतोय, डॉक्टर होतोय, मी सिंगल मदर आहे, तर मी दुपारनंतर दुसरं काम करते. आणि जेव्हा शासन म्हणतं तुम्ही या चार वाजेपर्यंतच्या वेळामध्ये जर तेरा हजार रुपये आम्ही तुम्हाला देऊ करणार आहोत, तर माझ्या मुलांचं शिक्षणाची जबाबदारी शासन घेणार आहे का? मला ह्या प्रश्नाचं उत्तर हवंय. आणि शासनाने त्याची तयारी करावी, त्याचा बंदोबस्त करावा. शासनाने आमचा श- म्हणजे आम्ही महिला आहोत, आमचा प्रकल्प महिलांचा प्रकल्प आहे. आमच्या प्रकल्पामध्ये घटस्फोटित विधवा आणि अतिशय कमजोर स्थिती असलेल्या बायकांचा जास्तीत जास्त समावेश आहे. तर अशा वेळेस शासनाने आम्हाला आधार देण्याऐवजी जेव्हा आम्ही छोट्या छोट्या मुलांचं कुपोषण दूर करतोय, आम्ही शासनाला भारताला भक्कम बनवण्याचा प्रयत्न करत आहोत, तर तिथे आम्हीच कुपोषित होत आहोत, आमचं कुटुंब रस्त्यावर येत आहेत, याचा शासनाने जरूर विचार करावा. आणि त्याप्रमाणे या ताईने सांगितलं की जेव्हा साहित्य येतं अंगणवाडीचं, तर ते साहित्य घेण्यासाठी सुद्धा आमचे खरंच सेविकांचे मदतनीसांचे खूप हाल होतात, याचाही विचार करण्यात यावा. आणि एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.